Shiroli M I D C Pune Bengaluru राष्ट्रीय महामार्गावर शिये फाटा येथील हॉटेल दुर्गामातासमोर भरधाव दुचाकीनं पादचाऱ्यास जोरदार धडक दिली. या अपघातात पादचाऱ्याचा जागीच मृत्यू झाला, तर दुचाकीस्वार गाडीसह तीस ते पस्तीस फूट फरफटत गेल्यानं तो गंभीररित्या जखमी होऊन उपचारादरम्यान त्याचाही मृत्यू झालाय. हा अपघात रविवार दिनांक पंचवीस रोजी दुपारी तीनच्या सुमारास झालाय. पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर हॉटेल दुर्गामातासमोर कोल्हापूरहून पुण्याच्या दिशेने क्रमांक एम एच शून्य दोन ई एम शून्य एकशे तेवीस ही दुचाकी जात होती. या दरम्यान रस्ता ओलांडून दुर्गामाता हॉटेलकडे सचिन कुमार चौगुले वय चव्वेचाळीस राहणार किणी तालुका हातकणंगले हा येत होता. या दरम्यान समोरून आलेल्या दुचाकीची जोरात धडक बसल्यानं सचिन चौगुले याचा जागीच मृत्यू झाला, तर दुचाकीस्वार सौरभ संजय साळुंखे वय अठ्ठावीस राहणार नागाळ पार्क कोल्हापूर हा गाडीसोबत तीस ते पस्तीस फूट फरफटत गेल्यानं तोही गंभीररित्या जखमी झाला. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं असता उपचारादरम्यान त्याचाही मृत्यू झाला. सचिन चौगुले हा शिरोली औद्योगिक वसाहतीमधील ए सी आर कंपनीत कामाला असून तो शिये फाटा येथे बसमधून उतरून दुसऱ्या पाळीसाठी कामावर येत होता. यावेळी रस्ता ओलांडताना भरधाव दुचाकीची धडक बसून तो जागीच ठार झाला. सचिन हा एकुलता एक व अविवाहित असून त्याच्या पश्चात वृद्ध आई वडील व विवाहित तीन बहिणी असा परिवार आहे. सौरभ साळुंखे हा सिव्हिल इंजिनियर असून त्याचा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय आहे. हातकणंगले प्रतिनिधी, Marathi S News.